नमस्कार मैत्रिणींनो, tasty treats चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण घडीची चपाती कशा पद्धतीने बनवायची आहे ते पाहणार आहोत. अगदी पीठ मळण्यापासून ते चपाती बनवेपर्यंत संपूर्ण व्हिडिओ तुम्ही नक्की पहा, म्हणजे तुम्हाला कळेल. आणि एकदम चपाती मऊसूत, दिवसभर मऊसूत राहते चपाती अशा पद्धतीने बनवल्यानंतर. तर चला व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर मी ही वाटीनं 2 वाट्या गव्हाचं पीठ घेणार आहे. गव्हाचं पीठ मी आधीच चाळून ठेवलेलं आहे. तर ह्या 2 वाटी पिठामध्ये 9 चपात्या बरोबर होतात, 4 लोकांच्या हिशोबाने होते अगदी बरोबर. आता पीठ घेतल्यानंतर आपण त्याच्यात चवीपुरतं मीठ घालूया आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं मीठ घातल्यानंतर. आणि थोडं थोडं पाणी घालत आपण आता हे सगळं पीठ मळून घ्यायचं आहे. पाणी एकदम नाही वापरायचं, थोडं थोडं करत घालायचं आहे. एकदम वापरलं तर पीठ एकदम सैलसर होईल. आपल्याला चपातीचं पीठ मळत असताना एकदम घट्टही नाही मळायचं आहे आणि एकदम पातळ असंही नाही मळायचं आहे. तर पीठ मळत असताना आपण एकदम जास्त म्हणजे मर्दून मर्दून मळायचं आहे अशा पद्धतीने. आता ह्याच्यामध्ये आपण 1 चमचा तेल घालूया, जे खायचं तेल आहे ते. आणि तेल घातल्यानंतर आपण आणखी एकदा त्याला मिक्स करून घ्यायचं आहे पिठामध्ये व्यवस्थित. ह्यानं काय होते, चपाती अगदी दिवसभर मऊ राहते आणि चपातीला घड्याही खूप छान पडतात. तर पीठ आपण 10 मिनटं भिजवून घेतलेलं आहे, म्हणजे थोडंसं भिजत ठेवलं होतं. आता गॅस पेटवायचा आणि गॅसवर तवा ठेवायचा आहे गरम करत. तवा गरम होईपर्यंत आपण पिठाचे छोटे छोटे गोळे करून घेऊया. आता ह्या पिठातला थोडासा गोळा काढून आपण अशा पिठाचे गोळे करायचे आहेत. अशा पद्धतीने मी सगळे गोळे तयार करून घेतलेले आहेत. तर आता पळपोट घ्यायचा आणि लावण्यासाठी तेल घेऊया. तर त्यातलाच एक गोळा आपण कोरड्या पिठामध्ये घालून आपण अशा पद्धतीने आधी थोडा लाटून घ्यायचा आहे. लाटल्यानंतर त्याच्यामध्ये एक अर्धा चमचा होईल एवढं तेल घालायचं आणि ते अगदी छान पसरून घ्यायचं आहे सगळ्या गोळ्यावर. आता ह्याच्यावर आणि थोडंसं कोरडं पीठ घालायचं आणि अशा पद्धतीने घड्या घालून घ्यायच्या पिठाच्या. तर सेम प्रोसेसमध्ये आपण सगळ्या गोळ्यांच्या घड्या घालून घेऊया. मी गॅस एकदम लो फ्लेमवर ठेवलेला आहे हे बनवेपर्यंत, त्यामुळं काय होतं गॅसही वाचला जातो.
आणि नंतर आपण चपात्या पटपट करूही शकतो. हे आधीच आपण अशा पद्धतीने बनवून ठेवायचं आहे. तर हे गोळे तयार झाल्यानंतर आपण त्यातलाच एक गोळा घेऊया. गॅसही वाढवलेला आहे आता आणि चपाती आपण लाटून घ्यायची आहे. चपाती लाटत असताना मधी कधीच लाटायची नाही, अगदी कडेने लाटायची आहे चपाती अशा पद्धतीने. तर चपाती आपली लाटून झालेली आहे. तर तवाही गरम आहे बघा, वाफ येते. तर आता त्याच्यावर चपाती टाकून घेऊया आणि चपाती अगदी फिरवत फिरवत आपण पूर्ण चपाती भाजून घ्यायची आहे अगदी व्यवस्थित. तर बघा किती टम्म फुगले चपाती. तर अशा सेम प्रोसेसमध्ये आपण सगळ्या चपात्या तयार करून घेऊया. अशा पद्धतीने सगळ्या चपात्या आता तयार आहेत आणि दिवसभर मऊसूत राहणाऱ्या चपात्या बघा किती मऊ झालेल्या आहेत. तर तुम्हाला चपाती मोडूनही दाखवते, घड्या किती पडलेत बघा. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.